नमस्कार, मी समीर माचवे. मी एक Financial Freedom Coach आहे आणि माझ्या Findas Marathi चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आजचा विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आपण अनेकदा गोल्स सेट करतो पण ते अचीव होत नाही. बरेच गोल्स आपले अचीव व्हायचे राहून जातात आणि ह्याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत. आणि शेवटी मी तुम्हाला एक फॉर्म्युला देणार आहे की सक्सेसफुल होण्यासाठी काय केलं पाहिजे. अगदी सोपा फॉर्म्युला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप वेळा असं होतं की आपण एखादा गोल सेट करतो, प्रयत्नही बरेच करतो आपण, पण आपल्याला हवं ते यश मिळत नाही. आणि खूप वेळा जेव्हा आपण चेक करतो तेव्हा आयदर तो गोल अचीव झालेला नसतो किंवा खूप थोडंसं अचिव्हमेंट झालेली असते. सो याच्यासाठी एक टेक्निक मी जी माझ्या आयुष्यामध्ये वापरतो तीच मी तुमच्या सगळ्यांशी शेअर करणार. ही टेक्निक काय आहे तर सिम्पल आहे की आपण जो गोल आहे त्याच्यावर फोकस न करता आपण इनपुट्सवर फोकस केलं पाहिजे. आता इनपुट म्हणजे काय, तर मी ज्या ॲक्शन्स घेणार आहे त्या गोल अचीव करण्यासाठी, माझं बिहेवियर काय, मी ज्या पद्धतीने वागतोय ते सगळं त्याच्यामध्ये मी त्याच्यावर फोकस केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी जे ॲक्शन घेणार आहे, मी जसं वागणार आहे त्या गोलच्या अवतीभोवती, हे सगळं माझ्या कंट्रोलमध्ये आहे. आणि आउटपुट म्हणजे काय की हे सगळ्या ॲक्शन्स घेतल्यानंतर जो काही रिझल्ट मला मिळणार आहे ते मी नंतर अचीव करणार आहे. सो त्या आउटपुटवर फोकस न करता मी फक्त मी काय करू शकतो त्या गोलला अचीव करण्यासाठी त्याच्यावरच फोकस केलं पाहिजे. हे जर आपण नीट राबवलं, ते कसं राबवायचं ते देखील मी सांगणार आहे, तर मात्र खूप इझी आहे गोल्स अचीव करणं. एक उदाहरण घेऊन सांगतो. जवळपास गेली 5-6 वर्ष मी माझ्या स्वतःच्या हेल्थसाठी काम करतोय, माझं वेट रिडक्शनवर मी काम करतो आणि अनेक युक्त्या मी करून पाहिल्या. बरेच डाएट्स केले, फास्टिंग केलं, दिवसातनं दर 2 तासांनी खाऊन बघितलं. अनेक जे काही स्टॉलवर्ड्स आहेत, एक्सपर्ट्स आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला सांगितलं. अनफॉर्च्युनेटली रिझल्ट काही मला मिळाला नाही जो मला अपेक्षित होता. आणि मग मी त्या पूर्ण याचं पूर्ण विश्लेषण केलं की आपलं नक्की चुकतंय काय, कशामुळे आपलं वजन कमी होत नाहीये, आपली एनर्जी लेवल वर जात नाहीये, आपल्याला ती एक असं आपण म्हणतो ना उमेद ती वाटत नाही, का वाटत नाही. आणि मग तिथे मी हे टेक्नॉलॉजी वापरली की इनपुटवर फोकस करूयात आणि आउटपुटला विसरून जाऊयात. Let us focus on the input. आणि मग मी बसून हे ठरवलं की अशा कुठल्या ॲक्शन्स मी रोज घेऊ शकतो जेणेकरून मी माझ्या गोलच्या दिशेने चालायला लागेल. एक सिम्पल टेक्नॉलॉजी मी वापरायला याच्यात सुरुवात केली की रोज मी काय करू माझ्या रुटीनमध्ये, असं मी काय करू की माझा गोल अचीव होण्याचे चान्सेस मी वाढवतोय.
हा प्रयत्न जेव्हा मी करायला सुरुवात केली तेव्हाच मला रिझल्ट यायला सुरुवात झाली, राईट? सो ही पद्धत आहे. एक साधं उदाहरण मी तुम्हाला देतो की सक्सेसफुल ॲक्शन्स आपल्या ज्या असतात, ज्यांनी आपलं काम होतं. म्हणजे एक काम मी घेतलं, एक साधं उदाहरण घेऊयात आपण की मी एक मेल मला क्लायंटला करायची आणि मी शांततेत बसून ते काम कंप्लीट केलं. मग मी पुढचं काम घेतलं, मला एक फोन कॉल करायचा आहे माझ्या क्लायंटला, त्याच्याशी काही विषयावर चर्चा करायची, मग ते फोन कॉलचं मी काम केलं. असं मी सातत्याने कामं सुरू केले, कंप्लीट केले, सुरू केले, कंप्लीट केले आणि मला अपेक्षित असलेलं जे काही त्याच्यातनं आउटपुट आहे ते मला मिळत गेलं. आणि याची जर मी एक शृंखला बघितली तर I am getting successful, I am getting the output. एक अत्यंत चांगलं पुस्तक आहे, मी प्रत्येकाला रेकमेंड करेन की हे पुस्तक वाचा. त्या पुस्तकाचं नाव आहे the science of getting rich. तुम्ही जर हे पुस्तक वाचलं असेल तर कॉमेंट्समध्ये लिहा की yes, I read this book. त्याच्यामध्ये एक सुंदर फॉर्म्युला दिला आहे. त्याच्यात त्याने असं सांगितलेलं आहे की एखादा व्यक्ती सक्सेसफुल होतो आणि एखादा व्यक्ती अनसक्सेसफुल होतो, याच्यामध्ये काय आहे? तर आपण जर बघितलं की जो व्यक्ती सक्सेसफुल आहे त्याचं प्रत्येक काम सक्सेसफुल आहे. म्हणजे मेल लिहिली की तो कंप्लीट करतो, मध्येच सोडत नाही. फोन कॉल केला तो ते कंप्लीट करतो. जेवायला बसला तर तो पूर्ण जेवण शांततेत करतो, त्यावेळेस तो TV बघ, मोबाईल बघ, हे सगळं करत नाही. सो एखाद्या माणसाच्या मागे जर शृंखला असेल कंप्लीट केलेल्या कामची, सक्सेसफुल झालेल्या कामांची, तर त्याला आपण सक्सेसफुल म्हणतो. आणि एखाद्या माणसाची प्रवृत्ती अशी असेल की धरसोड करायची, एखादं काम सुरू केलं, अर्धवट सोडून दिलं, मग दुसरा प्रोजेक्ट काय घेतला, त्याला अर्धवट सोडून दिलं, व्यायामाचे जिमचे पैसे भरले, 4 दिवस जिमला गेला, मग नंतर कामच केलं नाही त्यांनी जिममध्ये जाऊन काही. सो अशी प्रवृत्ती ज्या व्यक्तीची आहे तो व्यक्ती, त्याच्याकडे शृंखला कसली आहे की अर्धवट अर्धवट कामांची, आणि मग त्या व्यक्तीला आपण अनसक्सेसफुल म्हणतो. सो सक्सेसफुल होण्याचा फॉर्म्युला इतका सोपा आहे की तुम्ही हातात घेतलेलं काम सक्सेसफुली कंप्लीट करा, मग पुढचं काम कंप्लीट करा आणि अशी एक शृंखला बनवा स्वतःच्या आयुष्यात की प्रत्येक काम तुम्ही कंप्लीट करताय. And that is how you become successful. It is so simple, त्याच्यात काही अवघड नाही. So this is what I applied to my weight loss journey. आणि जेव्हा मी माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये ज्या गोष्टी मी करू शकतो, माझं ॲक्शन्स, माझं बिहेवियर, याच्यावर जेव्हा मी फोकस करायला सुरुवात केली आणि मी हे चेक करणं बंद केलं की मग माझं वजन खरंच कमी होतं काय, असं होतंय, अरे यार आज तर वजन कमीच झालं नाही, अरे यार या आठवड्याला पुन्हा माझं वजन वाढलं, या महिन्यात पुन्हा 2 किलो वाढून गेले, असा विचार करायच्या ऐवजी मी ज्याच्यावर फोकस करू शकतो त्याच्यावर मी फोकस करायला सुरुवात केल्यापासून माझा स्ट्रेस कमी झाला, माझी अँझायटी कमी झाली आणि मी काम करत राहिलो, मी क्विट नाही केलं. अनेकदा ही अँझायटी किंवा हे stress of not achieving the goal, त्याच्यामुळे लोक क्विट करतात की अरे हे काय मला जमणार नाही, ते सोडून जाऊ दे, मरू दे, दुसरं काहीतरी करतो मी. अशी आपली प्रवृत्ती कुठेतरी होते आणि तो अँझायटी किंवा तो जो स्ट्रेस आहे त्याच्यामुळे आपण सोडून देतो तो विषय. त्याच्याऐवजी छोट्या छोट्या ॲक्शन्स मी घेत राहिलो, डेली काहीतरी करत राहिलो आणि मग मला तो एक स्ट्रेस जो होता तो ऑटोमॅटिकली माझा कमी झाला. आता मी जस्ट थोडंसं बॅकग्राऊंडला जाऊन एक कम्पॅरिझन केलं की जेव्हा आपण आउटपुटवर फोकस करतो त्यावेळेस आपण काय करतो एक्झॅक्टली. तर समजा मला एक छान माझ्या घराच्या अवतीभोवती छान बगीचा पाहिजे, हे माझं टार्गेट आहे की सगळीकडे छान फुलं यायला पाहिजे आणि मी त्याच्यावरती फोकस करतोय आणि it is like मी त्या झाडांसमोर बसून I am hoping की इथं छान फुलं येतील. त्याऐवजी जर मी इनपुटवर फोकस केलं, म्हणजे मी त्या बागेमध्ये काम केलं, मी झाडं रुजवली, त्यांना योग्य वेळी खतपाणी दिलं, त्या मातीचं जे काही संगोपन करायचं ते केलं आणि असं मी सातत्याने 1 महिना, 2 महिने, 3 महिने केलं की आपोआप त्याला फुलं येतात. मी आउटपुटमधनं बाहेर पडलो, मी इनपुटवर काम केलं आणि ती फुलं का आली? Not because I am hoping, it is because मी त्याच्यावर ॲक्शन्स घेतले, जे काही करणं गरजेचं आहे ते मी केलेलं आहे, त्याच्यामुळे तो रिझल्ट आला. तर आता इनपुटवर फोकस कसं करावं हे आपण बघूया. सो पहिलं ॲक्शन्स डिफाईन करा. म्हणजे माझ्या उदाहरणामध्ये मी माझं वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये मी ॲक्शन्स डिफाईन केलं की अल्टिमेटली जर मला गोल अचीव करायचा असेल तर मी कुठल्या ॲक्शन्स घेऊ, रोजच्या रोज मला कुठल्या करता येईल. सो पहिली ॲक्शन मी ठरवली की मी रोज एक 30 मिनटं चालायला जाईल, काहीतरी व्यायाम करीन. मग ते कधी घरात असेल सूर्यनमस्कार करीन किंवा वॉकिंगला जाईल, फक्त 30 मिनटं करेल. तिथे मी अतिशयोक्ती केली नाही, तिथे मी थिंकिंग बिग वगैरे असं काही केलं नाही की मी रोज 2 तास व्यायाम करेल, कारण ते फिजिबल नाही. आजच्या रुटीनमध्ये आपण सगळेजण व्यस्त आहोत. मग त्या व्यस्ततेत जर तुम्हाला 15 मिनटं जमणार असेल 15 मिनटं करा. सो पहिले ती ॲक्शन डिफाईन केली. दुसरी ॲक्शन मी काय करू शकतो की मी जेवणाचं ट्रॅकिंग करू शकतो. मी जे काही खातोय त्याचा मी जर ट्रॅक ठेवला आणि जाणीवपूर्वक मी खायला सुरुवात केली, रँडमली नाही, रोज ते ठरवलं मी की आज सकाळी काय करेन, आदल्या दिवशी प्लॅनिंग केलं की उद्या मला हे खायचंय, तर मी ती ॲक्शन घेऊ शकतो. सो त्या ॲक्शन्स मी पहिले डिफाईन करून टाकल्या. स्टेप नंबर 1, ज्या ॲक्शन्स मी घेऊ शकतो, जे माझ्या कंट्रोलमध्ये आहे ते पहिले डिफाईन करा, ते कागदावर लिहा. That is step number 1. Step number 2 काय, ह्या ज्या ॲक्शन्स ठरवल्या आहेत त्या रोज ट्रॅक करा. म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही काय करताय हे खूप महत्त्वाचं आहे. सक्सेस हा अचानक वन फाईन डे येत नाही. It is a function of your daily routine. तुम्ही रोज काय करताय याच्यावर अवलंबून आहे तुम्ही सक्सेसफुल होणार आहेत का नाही होणार. सो ते मी ट्रॅक करायला सुरुवात केली की मी ठरवलं होतं की मी 30 मिनटं रोज वॉकिंग करीन. मग मी ते ट्रॅक करायला सुरुवात केली दर रविवारी बसून की या आठवड्यात मी किती वेळा वॉकिंगला गेलो, ठीक आहे 2 वेळा गेलो, मग पुढच्या आठवड्यात 3 वेळा जाऊया, मग पुढच्या आठवड्यात असं ती माझी सवय तयार झाली.
मग मी ठरवलं होतं की मी हेल्दी फूड खाईन. मग मी ते ट्रॅक करायला सुरुवात केली की मी घरचं जेवण घेतलं तर बाहेरचं जेवण घेतलं, मग घरचं घेतलं तर काय खाल्लं, बाहेरचं खाल्लं तर काय खाल्लं, तेलकट खाल्लं का, हेवी फॅटवालं खाल्लं का, हे सगळं मी ट्रॅक करायला सुरुवात केली and that became my routine. आणि त्यांनी मला हळूहळू ती डिसिप्लिन माझ्यामध्ये यायला सुरुवात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट मी काय केली असेल तर मी गोल सेट केला की मला इतकं वजन कमी करायचं आहे. For me it was 12 kgs. आणि मग मी त्याला विसरून गेलो, त्याला साईडला टाकून दिलं आणि मग मी फोकस केलं रोजच्या ॲक्शनवर. Diet control, exercise, diet control, exercise, याच्यावर मी फोकस करायला सुरुवात. त्याच्यामुळे I got detached from the main goal आणि I started working on जे माझ्या कंट्रोलमध्ये आहे, ॲक्शन घ्यायला मी सुरुवात केली. That is how I started moving towards the goal. मग हा जो मोठा गोल होता 12 किलोचा, हा मी ब्रेकडाऊन केला छोट्या गोल्समध्ये. सो I said की मला महिन्याला फक्त अर्धा किलो ते 1 किलोच वजनवर इम्पॅक्ट आणायचा आहे, त्याच्याहून जास्त मला करायचं नाही. आधी माझं काय होत होतं की वजन वाढायला 10-12 वर्ष लागली. So I went from around 70 to 86. आणि मग अपेक्षा काय माझी, तर लगेच 6 महिन्यात माझं वजन कमी व्हायला पाहिजे. 5 वर्षात तू एवढे किलो जोडलेले तर ती एका वर्षात कसे कमी होते? उपाशीच राहायला लागेल एक वर्ष. It is not possible. मग त्याला ब्रेकडाऊन केलं, छोटा गोल अर्धा किलो महिन्याला किंवा अगदी बेस्ट is 1 kilo. आणि मग ते करण्यासाठी काही खूप छोट्या ॲक्शन्स घ्यावे लागतील. I have to be aware मी काय खातोय, थोडा प्रोटीन इंटेक वाढवा, थोडे कार्ब्स कमी करा, तेलकट तुपकट बाहेरचं अन्न खाऊ नका, चायनीज आयटम ज्याच्यामध्ये अजिनोमोटो घातलाय ते खाऊ नका because it is addictive. हे सगळं नॉलेज आहे बट ॲक्शन काही नव्हती होत. सो आता हे करायला सुरुवात केली मी. So step is small goal set केले, ब्रेकडाऊन केलं मोठ्या गोलचं आणि मोठा गोल लिटरली विसरून गेलो. आणि मग ह्याचं ट्रॅकिंग केल्यानंतर मी आठवड्यातनं एकदा बसून हे चेक करायला सुरुवात केली की ओके, ही गोष्ट माझ्यासाठी वर्क होती. म्हणजे एक साधं उदाहरण मी तुम्हाला देतो. आता मी एका माझ्या रिलेटिव्हकडे गेलो होतो, एक इव्हेंट होता आणि त्या दिवशी श्रीखंडपुरीचा बेत होता. एरवी जर मी जुना समीर माचवे असतो तर मी जाऊन तिथे श्रीखंडपुरीवर ताव मारला असता, पण यावेळेस I was more conscious. So me check केलं की काय आहे बेत. आदल्या दिवशीच हे फोन करून विचारलं त्यांना मी, कदाचित त्यांना ते आवडलं नसेल की अरे हे आज कसं काय विचारलं, पण मी हे चेक केलं आणि सकाळी मी जेवण कमी केलं, थोडेसे पोहे खाल्ले 8 वाजता, 12-1 वाजता मी पालक सूप घेतलं आणि रात्री मी श्रीखंडपुरी खाल्ली. त्यांनी काय झालं की माझा कॅलरी इंटेक त्या दिवशी देखील it was 800 to 900 calories deficit. He management मी करायला शिकलो, कारण मी तो गोल ब्रेकडाऊन केला, मी कॉन्शियसली त्या विषयाकडे बघायला सुरुवात केली. So this is how it help me to remain in calorie deficit in spite of having a good meal on that day. So ह्याला मी म्हणतो की चेक करा, रिफ्लेक्ट करा आणि ॲडजस्ट करा. मग ते आपलं तुमची ॲडजस्टमेंट लाईफमध्ये so that you remain. So ते पण एक माझा गोल आहे की रोज एक 500 किलो डेफिसिटमध्ये आपण राहिलं पाहिजे. That is how I am doing the journey.
सो इथे आयडिया काय आहे की तुम्ही त्या प्रोसेसवर फोकस करा. Love the process, not the output. Output येणारच आहे कालांतराने, पण तुम्ही जर प्रोसेस नीट केली तरच आउटपुट येईल. आउटपुटचा अट्टहास धरून प्रोसेस नीट होत नसते. It is the other way round, right? आता हीच गोष्ट गीतेमध्ये आपल्याकडे सांगितलेली आहे श्रीकृष्ण की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही कर्म करत राहा, फळाची चिंता सोडून द्या. सो एक्झॅक्टली तीच गोष्ट लाईफमध्ये अप्लाय करणं की काम करत राहा जे गरजेचं आहे ते, आणि फळाची अपेक्षा करू नका. फळ आपने आप त्याचा वेळ आली की ते फळ आपल्याला मिळणारच. सो त्या अनुषंगाने या प्रोसेसकडे आपण बघायला सुरुवात केली पाहिजे, राईट? आता खूप वेळा ह्या सगळ्याची मेजरमेंट करण्यासाठी आपला दृष्टिकोन कसा आहे that matters. So आपण असे इंडिकेटर्स वापरले पाहिजे जे आपल्याला दाखवतील की मी माझ्या गोलच्या दिशेने चाललोय का त्याच्यापासून लांब चाललोय. उदाहरणार्थ पूर्वी मी काय करायचो तर दर आठवड्याला त्या वजन काट्यावर उभं राहायचं आणि बघायचं, अरे यार वजन कमीच झालं, अरे यार वजन कमीच झालं, आणि मग त्यांनी तो स्ट्रेस डेव्हलप व्हायचा, त्यांनी अँझायटी यायची. आता मी उलटं करतोय. आता मी काय करतोय, ॲक्शन मी ठरवलेलेच आहे. आता मी हे चेक करतो की या ॲक्शन मी आठवड्यातनं किती वेळा घेतलाय, ज्याच्यामुळे मी गोलकडे सरकलोय का गोलपासून लांब जातो, हे मला लगेच लक्षात येतं. सो फोकस मी तिथे चेंज केला. असे इंडिकेटर वापरले जे मला हे दाखवतात की मी गोलच्या दिशेने चाललोय की नाही चाललोय. ही पहिली गोष्ट मी केली. आणि दुसरी गोष्ट मी केली ती म्हणजे मी टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली. मी जे अन्न खातो रोज ते मी एका ॲपमध्ये माझ्या मोबाईलमध्ये एंटर करतो. याझिओ नावाचं ते ॲप आहे, त्याच्यामध्ये मी ते टाकतो. हा जो व्हिडिओ आहे हा त्यांनी स्पॉन्सर केलेला नाही कुठल्याच ॲपवाल्यांनी, ते मी इथे नमूद करतो, पण मी ते वापरतोय, कदाचित तुम्हाला त्याचा उपयोग होईल. सो त्या ॲपमध्ये मी दर वेळेस माझ्या जेवणाचं किंवा जी गोष्ट मी खाल्ली आहे त्याचं मी ट्रॅकिंग करतो. त्यांनी मला हे दिसतं की सकाळी तो मला सांगतो की तुम्ही 2000 कॅलरीज कन्झ्युम करा. मग मी नाश्ता केला, त्याच्यामध्ये काय घेतलं, मी चहा घेतला समजा, पोहे खाल्ले, ते मी एंटर करतो. मग मला दिसतं आता एवढ्या कॅलरीज बाकी आहे, असं मी रोज करतो. शिवाय त्याच्यात तो मला हे पण सांगतो की किती फॅट खाल्ले, किती कार्ब्स खाल्ले, किती प्रोटीन गेले, हे सगळं मी ट्रॅकिंग करतो. सो ते ट्रॅकिंगसाठी मी टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली. फूडसाठी हे मी करतो. मी जे व्यायाम करतो ते मी स्ट्रावावरती मी त्याचं ट्रॅकिंग करतो. मग मला महिन्याच्या एंडला तो रिपोर्ट दिसतो की या महिन्यात मी किती वर्कआउट्स केले. आणि माझं टार्गेट सिम्पल आहे की मला महिन्याला 20 वर्कआउट्स मिनिमम करायचे, कारण त्याच्यामध्ये खंड पडतो, मी ट्रॅव्हलिंग खूप करतो, त्यामुळे कधी कधी ते ब्रेकडाऊन तिथे येतात. सो खूप रोज मी वर्कआउट करीन वगैरे असं टार्गेट मी ठेवलेलं नाही. जे फिजिबल आहे 20 वर्कआउट केले पाहिजे. सरासरी माझ्या मागच्या 5-6 महिन्यापासून 21-22, 21-22 माझे वर्कआउट होतात. So that's the technology I use. आणि तिसरं, मी बॉडी कॉम्पोजिशनचं एक मेजरमेंटचं युनिट घेतो आणि दर रविवारी मी माझं बॉडी कॉम्पोजिशन मेजर करतो. म्हणजे माझं वजन किती आहे, माझा BMI किती आहे, माझ्यामध्ये बोन मास किती आहे, माझ्यामध्ये फॅट किती आहे, त्याच्यामध्ये सबक्युटेनस फॅट किती आहे, विसरल फॅट किती आहे, असे खूप साऱ्या मेजरमेंट्स मी त्या ह्याच्यातनं करतो. आणि मग मला हे कळतं की या आठवड्यात मी काय केलं, मागच्या आठवड्यात काय केलं, ज्याच्यामुळे माझा फॅट वाढला का कमी झाला. हे ट्रॅकिंग केल्यामुळे मी त्याच रस्त्यावर जातो जिथे मला जायचंय, मी भरकटत नाही. खूप वेळा पूर्वी काय व्हायचं, मी ट्रॅकिंगच करायचं नाही. मला फक्त उगाच असं नुसतं वाटत राहायचं की आपलं वजन कमी व्हायला पाहिजे, आपलं वजन जास्त आहे, पण ॲक्शन काही होत नव्हती. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे ॲक्शन व्हायला लागली, त्याचं फलित मला मिळायला सुरुवात झाली. कारण मला या गोष्टीची जाणीव झाली की मी आज ज्या ॲक्शन्स घेणार आहे त्यातनं माझं भविष्य घडणार आहे. मी गोल सेट करून सेट बिग गोल्स वगैरे अशी फिलॉसॉफी देऊन काहीच उपयोग होणार नाही. ॲक्शन मधनंच कॉन्सिक्वेन्सेस होतात आणि कॉन्सिक्वेन्स आपल्याला जर आलेले आवडले नाही तर आपण ॲक्शन बदलायला पाहिजे. विल पॉवरचा काहीही उपयोग नाही. सो ते मी करायला सुरुवात केली आणि या पद्धतीने माझे कामं व्हायला लागली. सो इनपुट जे आहे, म्हणजे आपण जे करतोय, आपल्या ॲक्शन्स, आपल्या बिहेवियर, ह्याच्यावर आपण फोकस केलं की आपल्याला क्लॅरिटी आहे की मी कुठली गोष्ट केली पाहिजे आणि कुठली गोष्ट नाही केली. एकदा ही क्लॅरिटी आली तर तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की yes, this things are working for me, म्हणजे मी हे योग्य करतोय आणि या गोष्टी मला असं दिसतंय की इथे प्रॉब्लेम येतोय. मग क्लॅरिटी कशी आली, तर मला हे दिसलं की मी रात्री भरपेट जेवायचो आणि मग वजन वाढायचं. आता मी रात्रीचं जेवण एकदम कमी करून टाकलंय, ते लवकर करतो. शक्यतो माझा प्रयत्न असतो 7-7:30 पर्यंत जेवण करून घ्यायचं. रोज जमतं का नाही, बट प्रयत्न हा निश्चित असतो. अँड I am conscious की कुठल्या दिवशी मी 7 वाजता जेवलो, कुठल्या दिवशी मला 9 वाजले, फारच उशीर झाला तर मी प्रॅक्टिकली जेवण टाळून देतो. सो ही क्लॅरिटी मला आली आणि त्या क्लॅरिटीमुळे काय कॉन्फिडन्स आला की येस, उद्या माझं वजन वाढणार नाही, मी हे मॅनेजमेंट करू शकतो. माझी क्लॅरिटी आल्यामुळे कॉन्फिडन्स आला. कॉन्फिडन्स आल्यामुळे मी कन्सिस्टंटली ज्या गोष्टी वर्क होत आहेत त्या करायला लागलो. आणि कन्सिस्टन्सी एकदा आली की तुम्हाला रिझल्ट ॲटोमॅटिक येतो, कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही. इनफॅक्ट माझ्या गुंतवणुकीच्या जर्नीमध्ये मी हे फॉलो करत होतो, बट हेल्थच्या मध्ये मात्र हे मिस आउट झालं होतं, ह्याची मला जाणीव झाली आणि मग मी ती सेम प्रोसेस इकडेही अप्लाय केली. आता हे अचीव कसं करायचं लाईफमध्ये, ह्याची ब्रेकडाऊन मी तुम्हाला देतो. 4 गोष्टी सिंपल केल्या तर आपण आपले गोल्स इझिली अचीव करू शकतो. ऑलरेडी मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, आणखीन 4 गोष्टी सांगतो विदाऊट डिले. आणि आत्तापर्यंत या व्हिडिओमधनं जर तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, मला फॉलो करा. इंस्टाग्रामवर माझं फिंदास इंडिया नावाने हँडल आहे विथ ब्लू टिक, तिकडे मी वेल्थ जनरेशनचे खूप सारे व्हिडिओज बनवतो. फेसबुकवर फिंदास नावाने माझा पेज आहे आणि यूट्यूबवर Findas Marathi हा माझा चॅनल आहे. या तिन्ही ठिकाणी मला फॉलो करा. असेच व्हिडिओ बनवायला त्यातनं मला मोटिवेशन मिळेल, राईट? सो शेवटच्या भागाकडे येऊया. पहिली स्टेप काय असेल तर अवेअरनेस. म्हणजे काय की मी दिवसभर काय करतोय ह्याच्याबद्दल मला किती अवेअरनेस आहे, ह्याच्यावरती मी काम करायला सुरुवात केली. कशाचं अवेअरनेस? माझं बिहेवियर, मी कसा वागतोय, पूर्वी मला असं अन्न बघितलं किंवा छान सजवलेली डिश बघितली, ती खावीशी वाटायची. मग मी वागायचो कसा? जा आणि खाऊन घे. आता मी ते वागणं बदललं की ते बघितलं तरी ते अट्रॅक्शन, ते क्रेविंग मला होत नाही and I can control myself. So ते मी ऑब्झर्व केल्यानंतर झालं. सो तो अवेअरनेस मला आला, ॲक्शन्सबद्दलचा अवेअरनेस, की गोल सेट केला वजन कमी करायचं, पण मित्रांनी फोन करून पार्टीला बोलवलं तर तिकडे जाऊन हादडणं चालू आहे. मग ॲक्शन विरोधाभास आहे, उलटी ॲक्शन घेतोय आपण, ते होऊ नाही शकत. So very important to do that की ॲक्शन्स, आपले पॅटर्न्स काय आहे? खूप वेळा आपल्याला स्ट्रेस आला की आपण खातो, बरेच लोक हे करतात आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. मग एक खूप मोठी डिस्कवरी मला या सगळ्या जर्नीत जी झाली ती म्हणजे मला अनेकदा असं 4, 4:30, 5 वाजेच्या आसपास भूक लागल्याची संवेदना व्हायची आणि मग मी माझ्या ऑफिसमधल्या एखाद्या मुलाला सांगायचो, जा रे बा समोसा घेऊन ये, जा रे वडापाव घेऊन ये, जा रे काय अंडा रोल घेऊन ये, असं काहीतरी मी करायचो. पण नंतर मला ह्या सगळ्या जर्नीमध्ये ही जाणीव झाली की अनेकदा मला जी भूक लागलेली असते ती ॲक्च्युली भूक नाहीच आहे, ती तहान. म्हणून मग मी काय केलं, पाणी प्यायला सुरुवात केली. सो भूक लागली, पाणी प्या. त्याचा इम्पॅक्ट असा झाला की जी गोष्ट मी भूक समजत होतो ती ॲक्च्युली तहान होती आणि माझं इंटेक ॲटोमॅटिकली कमी झालं. सो ही गोष्ट होते जेव्हा आपण ट्रॅकिंग करतो, जेव्हा आपण आपला अवेअरनेस वाढवतो. सो ॲक्शन काय घ्यायची, एक साधं इमॅजिनेशन करा की डोळे मिटून तुम्ही असं इमॅजिन करा की तुम्ही तुमच्या आयुष्यावर एक कॅमेरा लावलाय आणि तुम्ही दिवसभर काय करताय ते त्या कॅमेरामध्ये त्याची नोंद होते, त्याचं रेकॉर्डिंग होतं. सो त्याला म्हणतात अवेअरनेस वाढवणं. सो तुम्ही जर स्वतःच्याच लाईफमध्ये त्या कॅमेराची भूमिका घेतली आणि स्वतःकडेच बघितलं वरनं की काय चाललंय बुवा, तर तुम्हाला लगेच अवेअरनेस तुमचा इझिली वाढेल एक सेकंद. सो पहिली पायरी आहे अवेअरनेस वाढवा आणि हे मान्य करा की आपण काही गोष्टी योग्य करतोय आणि काही गोष्टी अयोग्य करतोय ज्या आपल्याला गोलपासून लांब ठेवतात. ह्यानी अवेअरनेस वाढवला, स्टेप 1. स्टेप 2, तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट काय आहे ते चेक करा. म्हणजे माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये मला असं दिसलं की काही लोक मला प्रमोट करत होते, मला मोटिवेट करत होते की येस चांगलं करतोय, आणि काही लोक मला डिस्करेज करत होते किंवा माझी मजा उडवत की यार काय तू असं खाणं बंद केलं यार, असं नाही, तू पार्ट्याला येणं बंद केलं किंवा तू पार्टीला आला तरी खात नाही असं. सो हे सोशल एन्व्हायरमेंट आपलं काय आहे, ते आपल्याला गोलच्या दिशेने ढकलणारी लोकं आहेत का गोलपासून लांब नेणारी लोकं आहेत, हे तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही जागृत व्हा आणि अशा लोकांबरोबर त्या गोलच्या बाबतीत उठा बसा जे तुम्हाला त्या गोलकडे ढकलतील, नाहीतर गडबड होईल. आणि त्यांच्या प्रलोभनाला बळी न पडणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. सो हे ट्रॅकिंग करणं हा सोशल एन्व्हायरमेंटचा एक मोठा इम्पॅक्ट आपल्याकडे होतो आणि त्याच्यावरती पण आपण काम केलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे काय, ॲप्टिट्यूड. ॲप्टिट्यूड म्हणजे काय, तर स्किल्स. मला काही गोष्टी जाणवल्या ज्या माझ्यामध्ये नाही. उदाहरणार्थ I am a foodie. मी अनेक प्रकारचं अन्न खातो आणि I just love food. आणि मला हे दिसलं की माझ्याकडे ते डिसिप्लिनच नाही माझं क्रेविंग कंट्रोल करायचं. सो मला फूड दिसलं की मी खातो आणि एक्स्पेशली हॉटेल्समध्ये जे छान पद्धतीने सजवून आणतात त्याचं मला अट्रॅक्शन आहे. चवदार म्हणजे जिभेचे चोचले पुरवणे आपण ज्याला म्हणतो, त्याचं मला अट्रॅक्शन होतं आणि ते मला स्किल नव्हतं टू कंट्रोल मायसेल्फ. मग माझा एक मित्र होता जो अनेक पार्ट्यांमध्ये यायचा पण खायचाच नाही. मी त्याच्याकडनं हे शिकलो की फूड कंट्रोल कसं करायचं. त्याच्याबरोबर बसलो, त्याच्याबरोबर चर्चा केली, how do you think when you see food? Because माझ्या डोक्यात एक ट्रिगर व्हायचा की चलो मस्त आपण खाऊया. सो ते मी चेक करणं सुरू केलं and that is how I acquired the skill of saying no to the food which I actually love to eat. So थोडंसं मी मनाला मुरड घातली आणि त्या पद्धतीने मी ते करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर सेल्फ डिसिप्लिन. आता मी जेवण झालं की पुढच्या अर्ध्या तासामध्ये मी जे काही खाल्लंय त्याचं ट्रॅकिंग करतो. हे सेल्फ डिसिप्लिन मी, हे स्किल मी तयार केलं. मी दरवेळेस, मी आता आज साधं घड्याळ घातलंय, पण मी एरवी वर्कआउटच्या वेळेस स्मार्टवॉच घालतो आणि त्याचं वर्कआउट लगेच सुरू केला व्यायाम की ते ट्रॅक करतो आणि मी I check मी किती कॅलरीज बर्न केल्या. माझं टार्गेट असतं की एका वर्कआउटमध्ये मी किमान 500 कॅलरीज बर्न केल्या पाहिजे. आठवड्यातनं 2 दिवस मी एका फिजिओथेरपिस्टकडे जाऊन अंडर सुपरविजन वर्कआउट करून येतो. ह्याचं कारण काय, तर शास्त्रशुद्ध पद्धतीने मी वर्कआउट करतोय की नाही हे मला तिथे कळतं. सो तिथे मी एक योग्य पद्धतीने गायडन्स घेऊन करतोय. एरवी मी मग घरी करतो. That is the way I keep myself on track. आणि आठवड्यातनं 2 वेळा त्या फिजिओथेरपिस्टकडे जायचं आहे याची अपॉइंटमेंट आहे, याच्यामुळे माझं ते डिसिप्लिन ॲटोमॅटिक तयार होतं की नाही, आपले को काम करणं जरुरी आहे. मला असं काही फिजिकल त्रास नाही आहे, but I choose to do it under supervision so that I don't do any injury. वेड्यावाकडे काहीतरी व्यायाम करायचे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून आणि मग स्वतःला इंजरी करायची, त्यापेक्षा अंडर सुपरविजन केलेलं कधी पण चांगलं. सो ही एक डिसिप्लिन मी सुरू केली आणि हे ॲप्टिट्यूड मी स्वतःमध्ये हे स्किल्स डेव्हलप केले. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. हे सगळं जे काही माझ्या लाईफमध्ये चाललं आहे, काही रिझल्ट येत आहेत, काही रिझल्ट येत नाही, या सगळ्यासाठी रिस्पॉन्सिबिलिटी मी स्वतः घेतली. माझ्या लाईफमध्ये जे चांगलं घडतंय त्याला पण मी जबाबदार आहे आणि जे वाईट घडतंय त्याला पण मी जबाबदार आहे, राईट? अशा पद्धतीने मी जेव्हा ह्या विषयाशी डील करतो तर मी स्वतःला जबाबदार धरल्यामुळे मी ॲक्शन्स घेत राहतो, मी कन्सिस्टंट राहतो. आता या सगळ्या गोष्टींमुळे उपयोग काय झाला, तर मागच्या साधारण 4.5, 4-4.5 महिन्यामध्ये माझं 3-3.25 किलोरी वजन कमी झालेलं. याचा इम्पॅक्ट काय झाला, तर माझी एनर्जी लेवल चांगली वाढली. मी आता संध्याकाळपर्यंत दमत नाही. I am very much aware of what is happening inside my body. माझं फॅट कंटेंट किती आहे, माझं BMI कमी जास्त होतोय का, माझं प्रोटीन इंटेक किती आहे, माझं कार्ब्स किती, हे सगळ्यावर माझा ट्रॅक आहे. आणि जिथे मी स्लिप होतो, जिथे माझ्यातला पूर्वीचा व्यक्ती जागा होतो, तिथे मी I am aware की येस, ये गडबड हो रहा है, इसको पकडो आणि मग मी स्वतःला सावरतो आणि मी वेडवाकडं काही खात नाही. बाहेरचं अन्न खाताना मी चार वेळा विचार करतो आणि मग ती सवय लावून घेतली मी की भुकेची संवेदना झाली तर आधी पाणी प्या आणि मग चेक करा. सो या सगळ्या सवयी मला लागल्या, त्याचा इम्पॅक्ट माझ्या बॉडीवर यायला लागला and now I feeling more healthy and I know that I can achieve this goal. I am sure एका वर्षात माझं चांगलं वेट लॉस होणार आहे, याच्याबद्दल आता मला कॉन्फिडन्स आला, कारण मी त्या गोष्टी कन्सिस्टंटली करतो. सो या सगळ्याला समराईज करायचं तर सक्सेस म्हणजे काय? तर सक्सेस ही एक प्रोसेस आहे. हे नॉलेज आपल्याला सगळ्यांना आहे, पण ती प्रोसेस राबवणं फार आवश्यक आहे. एंड रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा येईल. जसं आपल्याकडे गीतेमध्ये सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जर या व्हिडिओमधनं तुम्हाला काही व्हॅल्यू मिळाली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या जवळच्या लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूयात असाच एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आणि मी देवाकडे प्रार्थना करेन की तुमचे सगळे गोल्स अचीव हो, पण त्याच्यासाठी प्रयत्न मात्र तुम्हाला करायचे. धन्यवाद. Thank you, bye.